Bye channel. Like or subscribe. Bye.
बघा
Subscribe channel. Bye. Subscribe channel.
कानठळ्या बसल्या, कानठळ्या माहिती का? आद्या आद्या. तर हे बघा पिलू कशी मस्ती करते ना, असं मस्ती करत असते सारखं. झालं का? झालं झालं का? तर हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज खूप पाऊस आहे आणि पिलू चालले क्लासला आणि इथं आद्या खेळते. हे बघा आद्या बाऊ आले आले पकडायला, मो मोबाईल पकडायला आले. <laughs>
मोबाईल नाही त्याच्यात जाते.
अजो तुला नाही घेतलं ना मांडीव? आद्या तुला मांडीव नाही घेतलं मम्माने? नाही घेतलं. तर ना ती मोबाईल पकडायला येत असते. तर बघा मोठी मांडीव बसली आणि बारकीला खाली ठेवले. का तसं केलं? हम्म का? तर चला उशीर झाला पिलू, जायचं का नाही क्लासला?
नाही नाही
चल चल पटकन, क्लास टीचर येईल पकडून पाठीमागे घेऊन तुला जाईल.
नाही.
बरं चल पटकन आपण दार बंद करू. चावी कुठे ठेवली?
चावी हरवली.
हम्म कुठे हरवली आद्या? चावी कुठे? चावी? अयो कोण आहे रे? कोण आहे कोण आहे? कोण बघतंय? आद्या बघती का? आद्या कोण बघतंय? कोण दिसतंय मोबाईल मध्ये? आ तर अशीच मस्ती असते बघा.
नाही तर नाही खिचून बाय.
कोणाला म्हणते कोणाला म्हणते?
या या.
हम्म ती तूच आहे.
नाही तू तू आहे.
हम्म मग मम्माला बोलते का? जाऊ मी?
हे बघ, हे मम्मा, हे पिल्लू.
हम्म मग मी जाऊ का? का मी काय करते तुला?
ट्युशनला.
ट्युशनला मग सोडायला येणार ना मी तुला? येऊ ना ट्युशनला सोडायला? मग येते ना मग, चल ना मग, उशीर होतो आपल्याला. चल चल चल.
अजून हिल्ली करायचं आहे.
हम्म बस आता उशीर, पाच वाजले. चल खरं टीचर दार बंद केलं मग आपल्याला आतमध्ये घेणार नाही. चल पाऊस पण आता उघडलाय. चल चला आमच्या व्हिडिओला लाईक करा, आद्याच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. हाय ना आद्या? दात पडतील दात पडतील. चला बाय.
मी काय ट्युशनला जाणार
हम्म चल पटकन, उशीर झालाय. तो की लोक बघतात मग पोलीस तरीच मग बोलायचं का पोलिसाला?
नाही जाणार.
चल पटकन, चला बाय.
नाही, नको बाय करा.